बघा मित्रांनो, नंतरचा प्रश्न काय दिलेला आहे, विधान आणि निष्कर्ष आहे. बघा या ठिकाणी तीन विधान दिसत आहे. A greater less than equals to B greater than C, नंतर आहे E is equals to D less than equals to C, नंतर B less than F less than equals to G. आता बघा यावरून आपल्याला डायग्राम टाईपची या ठिकाणी मांडणी करायची. बघा कशा पद्धतीने, सुरुवातीला तीनपैकी एक आपण विधान घेणार ए बी सी वाला. ओके, या ठिकाणी लिहून घेतलं A less than equals to B, त्याच्यानंतर ग्रेटर दॅन सी. ओके, आता बघा यापैकी याच्यामध्ये शोधायचं, हा झाला याचं काम झालं. आता याच्यामध्ये शोधायचं सारखा अक्षर कोणता आहे, तर सी आहे बघा. ओके, मग आता काय करायचं बघा, सीच्या साईडला दोन टोक आहे, लिहू शकतो आपण या ठिकाणी. ठीक आहे, चालेल. आता बघा सीच्या साईडला दोन टोक आहे बघा, सीच्या साईडला दोन टोक देऊन टाकायचं. त्याच्यानंतर खाली डबल गेट आहे, लिहून टाकलं आहे. नंतर आहे डी. ओके, त्याच्यानंतर बघा मित्रांनो बरोबर आहे, बरोबर लिहिलं. नंतर ई आहे, ए लिहून टाकलं. ठीक आहे, क्लिअर झालं. आता अशा पद्धतीने डायग्राम काढायची. ठीक आहे, आता बघा त्याच्यानंतर याच्यामध्ये कॉमन काय आहे बघा, 3 नंबरला बघा याच्यामध्ये कॉमन काय आहे, तर बी कॉमन आहे बघा, हे बी या ठिकाणी, बी या ठिकाणी आहे. मग बीच्या साईडला बघा एकच टोक आहे म्हणून आपण खाली एकच टोक लिहून टाकायचे इथे. ओके, त्याच्यानंतर एफ आहे, एफ लिहिलं. नंतर एफच्या साईडला पुन्हा एकच टोक आहे आणि डबल गेट आहे, लिहून टाकलं, जीला जी लिहिलं. ओके, क्लिअर झालं. अशा पद्धतीने डायग्राम तयार करायची. आता काय करायचं बघा, निष्कर्षामध्ये चेक करायचं G greater than equals to A. मग बघा जीच्या साईडला दोन टोक म्हणजेच आपण जीपासून सुरुवात करणार, एपर्यंत येऊन थांबणार. डबल गेट आहे म्हणजे सर्वच ठिकाणी पाहिजे, या प्रवासामध्ये सर्व ठिकाणी पाहिजे, अशा टाईपचं चिन्ह. मग जी कुठे आहे, या ठिकाणी आहे. ए कुठे आहे मित्रांनो, या ठिकाणी आहे. ओके, आता बघा सुरुवातीला जीपासून एपर्यंत जाऊ शकतो. ओके, गेट ओपन आहे, आलो. एपासून बीपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे, आलो. बीपासून एपर्यंत जाऊ शकतो कारण गेट या ठिकाणी ओपन आहे. पण यामध्ये अशी कंडिशन आहे की हा असा गेट या प्रवासामध्ये सर्व ठिकाणी पाहिजे, या ठिकाणी आहे पण या ठिकाणी नाही मित्रांनो. ओके, एक वेळा नाही म्हणजे हा जो निष्कर्ष आहे रॉंग असणार आहे, कारण सर्वच ठिकाणी पाहिजे होतं आपल्याला. आता नंतर बघा बी बरोबर ई आहे, मग बीपासून ईपर्यंत जा, ईपासून ई बीपर्यंत जा, काही हरकत नाही. मग बी कुठे आहे बघा, या ठिकाणी बी आहे आणि या ठिकाणी ई आहे. मग काय बघा बीपासून सीपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. सीपासून डीपर्यंत इझिली जाऊ शकतो, गेट ओपन आहे. डीपासून ईपर्यंत इझिली जाऊ शकतो, या ठिकाणी तर गेटच नाही. पण याची अशी कंडिशन आहे की असं चिन्ह सर्व ठिकाणी पाहिजे, मग या ठिकाणी नाही, या ठिकाणी नाही, परंतु याच ठिकाणी आहे, मग सर्व ठिकाणी पाहिजे म्हणून हा निष्कर्ष काय असणार आहे, रॉंग असणार आहे. ओके, त्याच्यानंतर बघा काय दिलेलं आहे, A less than equals to B. मग आता बघा बीपासून एपर्यंत जावं लागेल, कारण दोन टोक ज्या साईडला असेल त्या साईडहून सुरुवात करायची. मग बी कुठे आहे, या ठिकाणी आहे. ए कुठे आहे, या ठिकाणी. मग बघा बीपासून एपर्यंत इझिली जाऊ शकतो. हे बघा डबल गेट आहे आणि या ठिकाणी पूर्ण प्रवासात एकाच ठिकाणी जायचं होतं, मिळालं आपल्याला. म्हणजे विधान निष्कर्ष 3 या ठिकाणी काय आहे, सत्य आहे. फक्त 3 हे काय आहे निष्कर्ष या ठिकाणी सत्य आहे मित्रांनो. ठीक आहे, फक्त 3च आहे या ठिकाणी निष्कर्ष सत्य, फक्त 3. बघा ऑप्शन बीमध्ये या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट उत्तर दिलेलं आहे. क्लिअर झालं? ठीक आहे, किंवा आपण हा पण ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट केला असता, 1 आणि 2 असत्य आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया.